नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्राची ऐतिहासिक नगरी असलेल्या संभाजीनगर येथे संत एकनाथ रंगमंदिर येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या राज्यस्तरीय डिजिटल मीडियाचे पहिले मार्गदर्शन शिबिर पत्रकारांचे आधारस्तंभ असलेल्या परिषदेचे मुख्य विश्वस्त यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी यूट्यूब चॅनल आणि न्यूज पोर्टलचे पत्रकार यांच्या पुढील समस्यांचा उहापोह करण्यात आला. यासाठी या क्षेत्रातील तज्ज्ञ मान्यवरांनी मार्गदर्शन केले. आपल्या अध्यक्षीय भाषणात एस एम देशमुख यांनी डिजिटल मीडियाच्या विविध प्रश्नांना वाचा फोडली. सरकार अद्यापही यूट्यूबच्या पत्रकारांना पत्रकार मानायला तयार नाही. पत्रकारांच्या प्रश्नासंदर्भात राज्य सरकार चालढकल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. पत्रकार संरक्षण कायदा मंजूर होऊन सात वर्ष झाली तरी सरकार अद्यापही अधिसूचना काढायला तयार नाही. पत्रकारांच्या पेन्शनचे अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित असल्याचेही त्यांनी सांगितले. माजी मंत्री भागवत कराड यांनी देखील यावेळी आपले विचार मांडले. अधिवेशनाचे प्रास्ताविक बालाजी सूर्यवंशी यांनी तर आभार प्रकाश भगनुरे यांनी मानले. या अधिवेशनात ज्येष्ठ पत्रकार राम अग्रवाल, नागेश गजभिये, स सो खंडाळकर, डॉक्टर धनंजय लांबे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर, जगन्नाथ सुपेकर, रमेश खोत यांचा पत्रकारितेतील दीर्घ सेवेबद्दल सत्कार करण्यात आला. या अधिवेशनासाठी राज्यभरातील मुद्रित माध्यमे, इलेक्ट्रॉनिक मीडिया, यूट्यूब चॅनेल व पोर्टलच्या पत्रकार व संपादकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
अदानीचे बारा चॅनल्स आहेत. मग त्याच्यानंतरचे बाकीचे काय आनंद बाजार पत्रिका असेल, हिंदू असेल, टाइम्स ऑफ इंडिया असेल, जागरण असेल, ह्या सगळ्या लोकांनी वीस भांडवलदारांनी देशातला नव्वद टक्के मीडिया कॅप्चर केलेला आहे. आणि मग ते ठरवतात की देशाच्या लोकशाही कशी असली पाहिजे, देशाच्या लोकशाहीमध्ये काय झालं पाहिजे, निवडणुका व्हायला पाहिजेत का नव्हता. तिकडं राहुल गांधीची बिहारमध्ये रॅली चालू आहे, ते तुम्हाला दिसेल त्याची गॅरंटी नाही. पश्चिम बांगला पश्चिम म्हणजे पंजाबमध्ये महापुराने थैमान मांडलंय. माझे काही मित्र तिकडून तिकडून फोन करतात मला, लोकांचं जगणं मुश्किल होऊन गेलं त्या पंजाबमधल्या पुराने. किती चॅनलवर तुम्हाला दिसतंय ते पंजाबमधला पूर. मणिपूरमध्ये काय झालं, हे सगळं ठरवून चाललेलं असतं. आपल्याला वाढवावं लागणार. आता अजूनही असं इम्प्रेशन आहे की काय ते डिजिटलवाले काही दाखवतात, काही छापतात, काही बोलतायत. तर हे जे काही लोकांचं ग्रह झालेला आहे तो दूर करण्यासाठी आपल्याला आपली विश्वासार्हता वाढवावं लागणार आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला कोणी टाळू शकणार नाही. डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवर आलेली बातमी ही केवळ सत्य आणि सत्यच आहे.
हे जोपर्यंत लोकांना आणि व्यवस्थेला पटणार नाही तोपर्यंत तुम्हाला जे वलय मिळायला पाहिजे ते मिळताना दिसत नाही. आज पुण्यप्रसून बाजपेयी असेल किंवा रवीश कुमार असेल तर त्यांच्या चॅनलची जी काही सबस्क्रायबर आणि जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांची संख्या कोटीमध्ये आहे. तर ही का वाढली आहे त्यांची संख्या? तर त्यांनी ते काही मिळवलेलं आहे, त्यांनी विश्वासार्हता संपादन केलेली, लोकांचे प्रश्न घेऊन ते मांडतायत, व्यवस्थेच्या विरोधात बोलायची हिंमत ते करतायत. मध्य प्रदेश सरकारनं आणि युपी सरकारनं सुरू केलेलं आहे. आपली मागणी आहे सुरू करावी. ही मागणी सरकारनं मध्यंतरी मान्य केल्याचं एक पत्रक काढलं की युट्यूब म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मला आम्ही जाहिरात दिली, त्याच्यामध्ये त्यांनी मेघ अशी मारून ठेवली आहे, त्याच्यामध्ये युट्यूबचा उल्लेख काढून टाकला. मग ते कुठल्या ब्लॉग असतील, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यावरच्या लोकांना ते जाहिराती देणार. हे काही लोक पत्रकार नाही, त्यांना त्यांनी मागणी पण केलेली नाही, त्यांना काय जाहिरात देतात? आमची मागणी आहे, आम्ही युट्यूब चालवतोय, आम्ही पत्रकारिता करतोय, आम्ही लोकांचे प्रश्न मांडतोय, आम्ही मार पण खातोय, हल्ले होतात आमच्यावर. तुम्ही आमच्या प्रश्नांकडे लक्ष द्या. आणि जे युट्यूबर्स आहेत, ज्याला सरकार युट्यूबर्स म्हणते, ज्याला आम्ही पत्रकार म्हणतो, ह्या सगळ्या युट्यूब चॅनल्सला सरकारी जाहिराती मिळाल्या पाहिजेत अशी आपली मागणी आहे. आणि त्यासाठी पुढच्या काळामध्ये आपल्याला रस्त्यावर उतरायची जर गरज पडली तर ते देखील मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडिया परिषद कमी करणार नाही, हे मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये ज्या सवलती, एक सरळ मागणी आहे, तुम्ही भेद करू नका कुठल्याही मीडियामध्ये. तुम्ही इलेक्ट्रॉनिक वेगळा, प्रिंट वेगळा, डिजिटल वेगळा असा भेदाभेद करू नका. तुम्ही हे सगळे काळानुरूप बदलणारी माध्यम आहेत. म्हणजे अगोदर प्रिंट आला, नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया सुरू झाला, टीव्ही वगैरे. आता टीव्ही मीडियाची क्रेज कमी होते, इलेक्ट्रो डिजिटल मीडियाची क्रेज वाढते सगळीकडं, आणि प्रत्येक माणूस हा डिजिटलमुळं पत्रकार झालेला आहे. ही तीन मीडियामध्ये भेद करून आमच्यामध्ये फाटाफूट करू नका. आम्ही सगळे एक आहोत. आम्हाला ज्या सुविधा प्रिंटवाल्यांना मिळतात, ज्या सुविधा इलेक्ट्रॉनिकवाल्यांना मिळतात, त्या सगळ्या सुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजेत अशी आपली मागणी आपण करणार आहोत. हे अधिवेशन सुरुवात आहे.
संपादक जे आहेत महाराष्ट्रभरातून या इथे आलेले, त्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात स्वागत करतो. संभाजीनगर डी ट्वेंटी फोर येथील सांगली जिल्ह्याचे विजय रुपनर यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा कृषी पंडित पुरस्कार मिळाला, त्याबद्दलही आपण त्यांचा सन्मान करत आहोत.
नांदेड जिल्ह्या वतीने मान्यवरांचा सन्मान. या कार्यक्रमाला राज्यभरातून उपस्थित असलेल्या पत्रकारांना शुभेच्छा द्याव्यात.
रिकग्नाइज आहे, त्यामध्ये पाच लाखापर्यंत फॅमिली इन्शुरन्स मिळतो. पण हे बहुतेकांना, पत्रकारांना तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला माहीत असेल, पण नागरिकांना माहीत नाही. पण त्यासाठी आम्ही विशेष मोहीम घेऊन आयुष्यमान भारत कार्ड प्रत्येकाला कसं मिळेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पण मी आत्ताच जे असं ऐकलं की जे तुमचे रिकग्नाइज पत्रकार आहेत त्यांना सुद्धा फक्त तीन टक्क्यावरतीच आयुष्यमान कार्ड मिळाले किंवा कार्ड मिळाले. तर मी या प्रसंगी
आपल्याला विश्वासार्हतेचा एक फार मोठा क्रायसिस आपल्यासमोर उभा आहे की लोकांना छापलेलं असेल तेच विश्वासार्ह वाटतं आणि जे डोळ्यात कुठलाही अपघात झाला, कुठलीही घटना घडली, कुठलंही बजेट एखादं असेल, कुठल्याही आपल्या लोकसंख्येचा जर विषय आपल्याला मांडायचा असेल तर आपण या अशा प्रकारचे असंख्य विषय या ए आयच्या माध्यमातून विकसित करू शकतो. त्याच्यासाठी फक्त आपल्याला कोणत्या अति जुजबी माहितीची गरज असते. आपण नुसतं त्याला विचारलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गेल्या महिन्यात किती दौरे झाले, तर तो एक काहीतरी दोन चार दौरे झाले असं सांगून एक जुजबी माहिती आपल्याला देईल. परंतु जर आपण त्याच्यामध्ये त्या देशांची यादी टाकली किंवा त्या देशांची नावं त्याला वेगवेगळ्या पद्धतीने विचारली, कुठल्या देशामध्ये त्यांनी किती वेळ व्यतीत केला, हा जर ॲडिशनल माहिती ज्याला आपण इनपुट्स आपण ॲडिशनल म्हणतो, ही जर माहिती आपण त्याला विचारली तर तो ती तंतोतंत माहिती अचूक पद्धतीने आपल्यासमोर मांडतो आणि त्या पद्धतीचं जर प्रेझेंटेशन आपण केलं तर ते अधिक प्रभावी आणि ते अधिक विश्वासार्ह अशा पद्धतीचं होईल असं मला वाटतं.
संजयची तुम्ही जर आताही तपासलं गुगल सर्चमध्ये तर महर्षी वेदव्यासांनी संजयला महाभारतात नेमकं युद्ध काय चाललंय, म्हणजे पत्रकाराची जी जबाबदारी सोपवलेली ती जबाबदारी सोपवताना काही खास शक्ती सुद्धा दिलेली आहे, म्हणजे त्यावेळेस आहे ते. त्यामुळे पत्रकारांना सुद्धा जास्त काही नको, काही ज्या मूलभूत मागण्या आहेत त्याचा विचार यासाठी करणं गरजेचं आहे. आता मी विषयाकडे वळतो. अनेकदा मी सांगत असतो की एक लक्षात ठेवा, तुम्ही ते आहात की जे प्रत्यक्षात फील्डवर काम करता. आजचा काळ असा आहे की प्रिंट मीडिया, टीव्ही मीडिया, त्यानंतर प्रश्न येतो. तिथं केवळ नंबर्स कामाला येत नाही तर परसेप्शन सुद्धा कामाला येतच. थोडक्यात मी मला वाटतं दहा मिनिटं होत आली असेल आतापर्यंत, मी जास्त त्यावर हे घेत नाही की धोक्याचा विषय जे येतो. डिजिटल मीडिया माझं स्वतःचं एक चॅनल, म्हणजे कोणताही कॉपीराईटचा इश्यू नव्हता किंवा इतर नव्हतं, परंतु पॉलिटिकल काही ज्या प्रकारच्या भूमिका मी मांडतो त्यामुळे चांगलं चाललेलं चॅनल बंद केलं गुगल. काही कारण नसतं, काही वेळा घडतच असतं. त्यांनी इतर काही इश्यू मांडले, त्यात अपिलात गेलो, रिव्ह्यू केले गेले, अगदी अमेरिकेतला माझ्या मित्रांनी केलं नाही केलं, हे घाबरवत नाही मी. मात्र हे धोके सुद्धा लक्षात घेत कम्युनिटी गाईडलाईनच्या नावाखाली काही वेळा काही गोष्टी चुकीच्या घडतात, त्याच्यावर सुद्धा आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे.
चूक नसली तरी सुद्धा ते तसं घडवून बरंच काही बिघडवलं जाऊ शकतं. आणि सध्या तर.
मार्गदर्शन रवींद्र पाकरकर पोखरकर सर या.
व्यक्ती हे नाव सगळीकडे पोहोचलंय आणि ते एक यशस्वी युट्यूब चॅनल म्हणून त्याकडे पाहिलं जातं. तर त्या प्रवासाविषयी थोडक्यात सांगतो, त्यातून जर तुम्हाला काही सापडलं तर पहा. म्हणजे मी एक सर्वसामान्य वगैरे काम करत होते तशा पद्धतीचं आहे ते. इथे प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, या क्षेत्रातले सगळे मान्यवर पत्रकार आहेत ज्यांनी खूप वर्षाची कारकीर्द.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.